सेंट मीरा महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी केले निमगाव म्हाळुंगी प्लास्टिक मुक्त, केली स्मशानभूमीची साफसफाई. पुणे येथील सेंट मीरा मुलींच्या महाविद्यालयाचे विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर शिरूर तालुक्यातील निमग निमगाव म्हाळुंगी येथे नुकतेच पार पडले. निमगाव म्हाळुंगीचे आदर्श सरपंच श्री बापूसाहेब काळे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदर शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सेंट मीरा कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक रजनी सिंह यांनी संपूर्ण सात दिवसांच्या शिबिराचा सारांश आपल्या प्रास्ताविकेमध्ये बोलताना सांगितला. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्वांचे आभार सेंट मीरा कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माजी कार्यक्रम प्रा अधिकारी प्राध्यापक मंजिता कुलकर्णी यांनी मानले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निमगाव म्हाळुंगीचे माजी सरपंच राजेंद्र विधाटे, जिल्हा परिषद शाळेचे आदर्श उपमुख्याध्यापक मारुती निकम सर, आदर्श शिक्षक अविनाश चव्हाण सर, सेंट मीरा महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना सहाय्यक प्राध्यापक अमृता नरके, प्राध्यापक शीतल जाधव उपस्थित होत्या. शिबिरादरम्यान गावात सकाळी साडेपाच ते आठ वाजेपर्यंत मुलांच्या शारीरिक विकासासाठी व्यायाम घेऊन प्रार्थना घेतली गेली. तसेच सकाळी आठ नंतर नाश्ता करून मुलांना गावात श्रमदानासाठी घेऊन जात असत. दुपारी बारा ते दोन दरम्यान मुलांना जेवणाची सोय केली होती आणि नंतर दोन ते पाच पर्यंत मुलांचा बौद्धिक विकास होण्यासाठी विविध विषयांवर विविध मान्यवरांची व्याख्याने आयोजित केली गेली होती. संध्याकाळी पाच नंतर गटचर्चा, सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी आणि नंतर जेवण करून सर्व विद्यार्थ्यांची हजेरी घेऊन त्या दिवसाचा समारोप केला जायचा. अशा पद्धतीने गेल्या सात दिवसांपासून निमगाव म्हाळुंगी या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सेंट मीरा महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर निमगाव म्हाळुंगी या ठिकाणी पार पडले. या शिबिरामध्ये निमगाव म्हाळुंगी गावचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांचे युवकांपुढील आव्हाने, माजी सरपंच राजेंद्र विधाटे यांचे काल, आज, काल आणि उद्याची सद्यस्थिती, हभप बाबासाहेब घोरपडे यांची यांच्या आध्यात्मिक क्षेत्रातील महत्त्वाचे योगदान या विषयांवर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तसेच श्रीमती बबईताई टाकळकर प्राथमिक आश्रमशाळेतील मुख्याध्यापिका लताबाई चव्हाण आणि पर्यवेक्षक झेंडू पवार सर यांनी मुलींच्या कुस्तीचे प्रात्यक्षिक दाखवले. या शिबिराच्या समारोपाप्रसंगी महेश घोरपडे यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना भगवद्गीता हा ग्रंथ भेट दिला. या शिबिराला विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमॅन रोहिदास काळे, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नामदेवराव भोरडे, सुदामराव चव्हाण, बाळासाहेब थोरात, सर्जेराव रणसिंग, देवीदास रणसिंग, शंकरराव चव्हाण, दिलीपराव चव्हाण इत्यादी मान्यवरांनी भेटी दिल्या. हे शिबिर व्यवस्थित पार पाडण्यासाठी बाबूराव चौधरी, प्रशांत चव्हाण, आर्यन चव्हाण, शिवराज पवार इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.